Audio Jungle.
आज निवेदन दिलं, ए- एक ते दोन मिनिटात आपलं म्हणणं. येस.
नि निवेद मागणं निवेदन म्हणजे असं आहे, जे जिल्हा परिषदमध्ये जे कामं निघतात सुशिक्षित बेकारसाठी, ते फार मुलं सुशिक्षित बेकार आहेत.
काय मागणी आजच्या निवेदनासंदर्भात?
सुबे सुबे म्हणतात ना तुम्ही त्याला, सुशिक्षित बेकार, ते सुबेच्या कामासाठी ते टेंडर निघाले होते हैदराबादचे मध्ये. तिथं तिथले डेप्युटी इंजिनियरनी ठराविक लोकालाच एन ओ सी दिले, म्हणजे यांच्याकडे दोन तीन वर्षात कुठलं काम पेंडिंग नाही म्हणून. काही लोकाला दिलं नाही, म्हणजे त्या लोकांना काम मिळू नये. ते कागद नाही असल्यामुळे ते टेंडर ओपन करताना त्याचं टेंडर रिजेक्ट होतं आहे. ते मुद्दाम करण्यासाठी आम्ही फोन करून सांगितलं पण दिलं नाही, म्हणून त्यासंबंधी ते आम्ही तक्रार करायला आलो होतो.
जी आर नाही आहे.
त्या तसं जी आर नाही आहे, तिथल्या तिथल्या लोकांनी ठरवून ते आमदार जे सांगते त्यांनाच काम मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून ते सगळं करलं. हे पी डब्ल्यू असं चालू आहे, जिल्हा परिषद असंच चालू आहे, जलजीवनमध्ये असंच चालू आहे, सगळीकडे असंच चालू आहे. म्हणजे कुठंतरी त्याला पायबंद बसायला पाहिजे. ठीक आहे, जे काय नियमानुसार टेंडर भरते, जे लोएस्ट असते त्यांचे कागदोपत्र पूर्तता आहेत, जे त्याला फिजिबल आहेत त्यांना तुम्ही द्या. असं प्रत्येक फिजिबल असलेल्यांना डावलून दुसऱ्यांना देण्यासाठी जर असं करत असं ते बरोबर नाही, म्हणून ते निवेदन दिलेलं आहे. आता ते सगळं बघून कारवाई करतो म्हणले सी एम.
टेंडर मॅनेज होते असं तुमचं म्हणणं आहे का?
सगळे होते तर म्हणणं काय आहेच आहे, पाच वर्षामध्ये तेच चाललं आहे, अडीच वर्षामध्ये भरपूर चाललं आहे. त्यांना ज्यांना पाहिजे ते, आणि सगळे अधिकारी एवढं वागतेत एवढं झुकतेत काय कळत नाही आम्हाला. ते आमदार सांगितले बस यांची फाडते यांची सगळ्यांची, काय करणार आम्ही आता? ह्या भाषेत बोलतो, अजून काय सांगू?
मागण्या पूर्ण झाल्या पुढचं काय आंदोलन?
मागण्या पूर्ण तर दोन वर्षांनी बघतोच की आम्ही सगळं काय काय करायचं आहे ना, ते समान निधी वाटप करायला पाहिजे सगळं ते.
समान निधी वाटप करा.
आता काय ह्यांनी काय आम ताम्रपट्टावर लागून आलेत का? आयुष्यभर ह्यांचं सरकार असणार आहे का? ते अधिकाऱ्याला कळायला पाहिजे. ते असणार आहेत, हे असणार नाही, ते सांगणारे हे असणार आहेत. मग असल्यावर आम्ही आल्यावर काय करतो ते बघतील ते नंतर त्यांनी.
हं.